Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव पोलीस स्टेशनला मौजा चिखली व येथील अवैध दारू विक्री बंद करण्याकरिता चिखली ग्रामस्थांनी दिले निवेदन. चिखली व तालुका राळेगाव येथे अवैध दारू विक्री सर्रासपणे सुरू आहे. अवैध दारू विक्री विक्रेत्यांना ग्रामस्थ व महिला बचत गट यांना अनेकदा अवैध दारू विक्री बंद करण्याकरिता सूचना दिल्या, परंतु अवैध दारू विक्रेते कुणाचेही ऐकत नाही. ते गावांमध्ये गुंडगिरी करून दारू विक्री करीत आहे व आमचे कुणीही काही पण वाकडे करू शकत नाही अशी भाषा वापरत आहे. तुम्ही कुठे जा, मी भीत नाही असे म्हणून पुन्हा जोमाने अवैध दारू विक्री करीत आहे. त्या दारूमुळे अनेक सुखी संसार भांडणे निर्माण होत आहे व गावातील वादाचे प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे महिलांना गावात फिरताना भीती निर्माण होत आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राळेगाव पोलीस स्टेशनला चिखली येथील अवैध दारू विक्री बंद करण्याकरिता निवेदन देण्यात आले. यावे यासाठी लोकेश दिवे, दुर्गेश उमाटे, स्वप्नील ठाकरे, साहिल वनकर, पवन वैरागडे, महेश पाटील, आकाश वनकर, क्षितिज घायवटे, गजानन मेश्राम, प्रशिक वैरागडे व इतर चिखली व येथील ग्रामस्थ उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.